तारीख 16 जानेवारी, पंतप्रधान नरेंद्र मोदींची आंध्र प्रदेशातील वीरभद्र मंदिराला भेट. यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 जानेवारीला पंतप्रधान narendra modi केरळ दौऱ्यावर होते. केरळ दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुरुवायूर येथील श्रीकृष्ण मंदिराला भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी केरळच्या विकासासाठी अनेक योजनांची घोषणा केली. यानंतर पंतप्रधान narendra modi 19 जानेवारीला महाराष्ट्रात येत आहेत. महाराष्ट्राचा अर्ध्या दिवसाचा दौरा आटपून ते कर्नाटक दौऱ्यावर जातील. कर्नाटकाचाही अर्धा दिवसाचा दौरा आटपून पंतप्रधान narendra modi रात्रीच्या मुक्कामासाठी तामिळनाडूला जातील. शनिवार दिनांक 20 आणि रविवार दिनांक 21 असे 2 दिवस पंतप्रधान narendra modi तामिळनाडू दौऱ्यावर असतील. या दौऱ्यादरम्यान तामिळनाडूतील मंदिरांना भेट देतील. त्यासोबतच ते एक दिवस चेन्नईमधील श्रीरामकृष्ण मठात मुक्काम देखील करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या आठवड्यातील वेळापत्रकावर नजर टाकल्यास आपल्याला एक गोष्ट सहज लक्षात येईल की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा पूर्ण आठवडा दक्षिण भारतातील राज्यांचा दौरा केला आहे. राजकीय जाणकारांच्या मते पंतप्रधान narendra modi आपल्या दौऱ्यांमध्ये दक्षिण भारतात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला लागले आहेत. पण खरंच मोदींच्या या सततच्या दक्षिण भारतीय दौऱ्यांमुळे भाजपला दक्षिण दिग्विजय शक्य होईल का? ज्याप्रमाणे उत्तर भारतात भाजपचे एक हाती वर्चस्व आहे, तशाच प्रकारचे वर्चस्व दक्षिण भारतात निर्माण करणे भाजपला शक्य आहे का? याच प्रश्नांच्या उत्तरांचा शोध घेण्याचा आज आपण प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. भारताच्या लोकशाही इतिहासात पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधींनंतर कोणत्याही पंतप्रधानाला सलग 2 वेळा संसदेत बहुमत गाठता आले नाही. ही किमया पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करून दाखवली. नुसते बहुमतच गाठले नाही तर पहिल्या टर्मपेक्षा दुसऱ्या टर्ममध्ये जास्त खासदार निवडून आणले. 2014च्या निवडणुकीत भाजपला ज्यावेळी 282 जागांसह स्पष्ट बहुमत मिळाले होते, ही किमयासुद्धा 30 वर्षानंतर घडली होती. 1984च्या लोकसभा निवडणुकीत rajiv gandhi ना मिळालेल्या बहुमतानंतर कोणत्याही पक्षाला 2014पर्यंत स्पष्ट बहुमत मिळाले नव्हते. ही सर्व विक्रम मोदींच्या नावे आहेत. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या राजकीय कारकिर्दीत ते एकच गोष्ट करू शकले नाहीत, ती म्हणजे दक्षिण भारतीय राज्यांमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व. 2024मध्ये narendra modi भारतीय जनतेसमोर तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आतापर्यंतच्या राजकीय परिस्थितीकडे पाहिल्यास 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात भाजपचा सहज विजय होईल अशी चिन्ह दिसत आहेत. तरीही भाजपला 2019च्या लोकसभा निवडणुकीपेक्षा जास्त जागा जिंकायच्या असतील तर दक्षिण भारत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण भाजपने उत्तर भारतातील सर्वच राज्यात जवळपास आपले एक हाती वर्चस्व राखलेले आहे. हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, गुजरात यासारख्या राज्यांमध्ये भाजपची जवळपास क्लीन स्वीप केलेला आहे. म्हणूनच आता आणखी खासदार वाढवायचे असतील आणि भारताच्या संसदीय निवडणुकांच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असा 50% मतांचा टप्पा गाठायचा असल्यास भाजपला दक्षिण भारतात मोठा विजय मिळवणे आवश्यक आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप कामाला सुद्धा लागली आहे. पण भाजपला यात यश मिळेल का? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला आकडेवारीवर नजर टाकावी लागेल.
दक्षिण भारतात प्रामुख्याने 5 राज्य येतात: कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ. या 5 राज्यांचा विचार केल्यास कर्नाटक हे एकमेव राज्य आहे जेथे भाजपची सत्ता होती. लोकसभेच्या दृष्टीने विचार केल्यास कर्नाटकमध्ये 28 लोकसभेच्या जागा आहेत. 2019मध्ये भाजपने 28पैकी 26 जागांवर विजय मिळवला होता. 2019च्या निवडणुकीत congress आणि देवेगौडा यांच्या जनता दल सेक्युलर पक्षासोबत युती होती. दोन्ही पक्ष एकत्र येऊन सुद्धा भाजपला रोखण्यात अपयशी ठरले होते. 2024च्या निवडणुकीआधी JDSने भाजपसोबत युती केली आहे. त्यामुळे भाजपला कर्नाटकमध्ये 2019च्या कामगिरीची पुनरावृत्ती करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही असंच चित्र दिसतंय. कर्नाटकनंतर आपण तेलंगणामधील राजकीय परिस्थिती पाहूया. तेलंगणामध्ये लोकसभेच्या 17 जागा आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने जवळपास 20% मतदानासह 4 जागांवर विजय मिळवला होता. भाजपला कर्नाटकनंतर सर्वात जास्त आशा तेलंगणामध्येच असेल. तेलंगणामध्ये भाजपचा एकही मोठा स्थानिक नेता नाही. पक्षाने फक्त मोदींच्या नावावर मतं मिळवली आहेत. 2024च्या निवडणुकीला सामोरे जाताना भाजप तेलंगणामध्ये तयारीनिशी जात आहे. त्यामुळे तेलंगणामध्ये भाजपच्या जागा वाढू शकतात. कर्नाटक आणि तेलंगणानंतर दक्षिण भारतातील जी 3 राज्य आहेत त्यापैकी एकाही राज्यात भाजपचा खासदार नाही. यामध्ये केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशचा समावेश होतो. या तिन्ही राज्यातील तामिळनाडू असे एकमेव राज्य आहे जेथे भाजपकडे लोकप्रिय स्थानिक नेता आहे. भाजपचे तामिळनाडूतील प्रदेशाध्यक्ष अन्नामलाई फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण देशात लोकप्रिय आहेत. त्यासोबतच तामिळनाडूवर मोदींची सुद्धा विशेष लक्ष घातले आहे. तामिळनाडूतील राजकारण स्टॅलिनच्या DMK आणि दिवंगत जयललिता यांच्या AIDMK पक्षांभोवतीच फिरते. दोन्ही पक्ष आलटून पालटून सत्तेत येतात. सध्या स्टॅलिनचा DMK पक्ष सत्तेवर आहे, तर जयललिता यांच्या निधनानंतर AIDMK पक्ष आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत आहे. पण पक्षातील नेत्यांच्या आपापसातील भांडणांमुळे पक्षाला आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याचे जड जात आहे. तामिळनाडूच्या राजकारणात या द्रविडियन विचारधारेला पर्याय निर्माण करणाऱ्या पक्षाची कायमच कमतरता राहिली आहे. काँग्रेसकडे हा पर्याय बनण्याची चांगली संधी होती, पण त्यांनी तामिळनाडूमध्ये आपला पक्ष स्टॅलिनच्या दावणीला बांधला आहे असंच म्हणावं लागेल. त्यामुळे तामिळनाडूच्या लोकांना भाजपमध्ये हा पर्याय दिसतो. भाजपसुद्धा अन्नामलाईच्या नेतृत्वात आणि मोदींच्या चेहऱ्यावर तामिळनाडूमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करण्याच्या तयारीत आहे. मात्र आजपर्यंत भाजपला इथे मोठं राजकीय यश मिळवता आलेलं नाही. तामिळनाडूनंतर केरळच्या राजकीय परिस्थिती पाहू. केरळमध्ये सध्या पिनराई विजयन यांच्या नेतृत्वात डाव्या पक्षांची सत्ता आहे, तर मुख्य विरोधी पक्ष आहे congress. केरळमध्ये आजपर्यंत भाजप एकही खासदार निवडून आणता आलेला नाही. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला एकूण मतदानाच्या 13% मतदान मिळाले होते. याचाच अर्थ केरळमध्ये भाजपला जनाधार नाही असा होत नाही. मात्र भाजपला 13% मतदानावर एकही खासदार निवडून आणता आलेला नाही. या उलट केरळमध्ये 2% मतदान असलेल्या पक्षाने सुद्धा निवडणूक जिंकली आहे.
मतांच्या टक्केवारीचा विचार केल्यास भाजप केरळमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. खासदारांच्या संख्येचा विचार केल्यास भाजप केरळमध्ये 6व्या क्रमांकावर आहे. त्यामुळेच भाजपने केरळ विजयासाठी कंबर कसली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकूण मतांच्या टक्केवारीत 4 ते 5 टक्क्यांची वाढ झाल्यास भाजप केरळमध्ये चांगला मोठा विजय मिळवू शकतो. केरळनंतर दक्षिण भारतातील शेवटचे राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये सध्या विचित्र राजकीय परिस्थिती आहे. जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वात YSR congress Andhra प्रदेशमध्ये सत्तेत आहे, तर त्यांचीच बहीण YS Sharmila यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून भावालाच आव्हान दिले आहे. त्याबरोबरच चंद्रबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पार्टीसुद्धा मैदानात आहे. या तिघांच्या लढाईत चौथी आहे भाजप. त्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये 2024ची लोकसभा निवडणूक चौरंगी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजपने आंध्र प्रदेशमध्ये दाक्षिणात्य चित्रपटातील सुपरस्टार पवन कल्याणच्या जनसेना पक्षासोबत युती केली आहे. त्यामुळेच narendra modi आणि pawan kalyanच्या लोकप्रियतेच्या बळावर ही युती 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कमाल करू शकते. दक्षिण भारतात विजयासाठी भाजपने बऱ्याच योजना आखल्या आहेत. भाजपचा एक मोठा नेता आणि महत्त्वपूर्ण नेता लोकसभा निवडणुकीत दक्षिण भारतातील एका राज्यातून निवडणूक लढू शकतो अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, हा मोठा नेता कोण असेल आणि तो कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.